फक्त सीबीएससी पॅटर्न लागू केल्याने जमेल का? बालाजी देवर्जनकर, मुख्य उपसंपादक, दैनिक लोकसत्ता. केवळ शाळा सीबीएससी केल्याने गुणवत्तेचा प्रश्न सुटेल याची हमी कोणी दिली? जर हा प्रयोग फसला तर त्याचा दुष्परिणाम ज्या पिढ्यांवर होईल त्याला जबाबदार कोण असेल? राज्यातील अभ्यासक्रम बदलून त्याची जागा सीबीएससी अभ्यासक्रम घेणार आहे. पण तो आधी प्रायोगिक तत्वावर तपासून पाहायला हवा की नको? कोणताही मोठा प्रयोग करण्यापूर्वी तो एखाद्या छोट्या गटावर तपासून पाहणे आवश्यक असते. काही ठराविक शाळांची निवड करून त्यावर हा प्रयोग करायला हरकत नव्हती. मागणी नसताना महाराष्ट्रातील शाळांमध्ये स्टेट बोर्डऐवजी सीबीएसई बोर्डचा अभ्यासक्रम सुरू करण्याचा निर्णय घेतला गेला आहे. आगामी शैक्षणिक वर्षात पहिलीपासून सीबीएसई बोर्डाची सुरुवात होईल असे राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी जाहीर केले आहे. स्वाभाविकपणे यावर उलटसुलट प्रतिक्रिया येत आहेत. एकीकडे पाहिले तर राज्यात सध्या शैक्षणिक क्षेत्रात प्रचंड मोठी तफावत पाहायला मिळते. ग्रामीण आणि शहरी शाळा, सरकारी आणि खाजगी शाळा, श्रीमंत आणि गरीब पालकांच्या शाळा. गुणवत्ता आणि सोयी सुविधाबाबतची ही दरी कमी करण्यासाठी आज प्रयत्न होणे आवश्यक असताना सीबीएसई अभ्यासक्रम शिक्षण व्यवस्थेपुढील या सर्व प्रश्नाचे उत्तर असेल का? मुद्दा हा आहे की सीबीएसई अभ्यासक्रम राबविणाऱ्या शाळा दर्जेदार, गुणवत्तापूर्ण शिक्षण देतात असा या निर्णयाचा अर्थ आहे. मात्र तसे कुठेही संशोधन सध्या तरी केले गेलेले नाही. आपल्याच संस्थावर अविश्वास. शैक्षणिक गुणवत्ता हे रॉकेट सायन्स थोडीच आहे. सीबीएसई लागू करण्यासाठी कुणाचाच विरोध नाही, पण हा प्रयोग जर फसला तर त्याचा दुष्परिणाम ज्या पिढ्यावर होईल त्याला जबाबदार कुणाला धरायचे असा प्रश्न आहे. राज्यात अत्यंत दर्जेदार अभ्यासक्रम तयार करणारी राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषदेसारखी संस्था आहे. बालभारतीसारखी या अभ्यासक्रमावर आधारित पाठ्यपुस्तके विकसित करणारी अनुभवी संस्था आहे. असे असताना सीबीएसई अभ्यासक्रमाचा आग्रह धरणे अयोग्य आणि आपल्याच संस्थावर अविश्वास दाखविणारे ठरणारे नाही का? मुंगेरीलाल के हसीन सपने. शाळात भौतिक सुविधांची प्रचंड कमतरता, शिक्षकांची रिक्त पदे असताना, पर्यवेक्षीय पदांची प्रचंड वानवा असताना या उणीवावर काम करण्याऐवजी उगीच मुंगेरीलाल के हसीन सपने का पाहावीत अन जनतेलाही का दाखवावीत? या निर्णयामागे राज्यातील मुले नीट व जेईई सारख्या देशपातळीवरील परीक्षेत मागे पडत असल्याचे तकलादू कारण पुढे केले गेले आहे.
नीट सारख्या परीक्षेत पालक मुलाकडून मोठ्या प्रमाणात अपेक्षा ठेवून आपल्या अपेक्षांचे मोठे ओझे मुलांच्या कोवळ्या खांद्यावर लादत असतात. मराठी भाषा, इतिहास, परिसर अभ्यासासारखे विषय होतील पाठांतरापुरते मर्यादित. क्रमांक एक, एखादा अभ्यासक्रम राबविण्यापूर्वी आवश्यक पूर्वतयारी, शिक्षक प्रशिक्षण, शिक्षकांची क्षमता बांधणी, आवश्यक सोयीसुविधांचा सर्वंकष विचार होणे आवश्यक असते. या निर्णयामागे असा कसलाच विचार झालेला दिसत नाही, असे शिक्षण क्षेत्रातील तज्ज्ञ म्हणतात. निव्वळ लोकप्रिय घोषणा करून चालणार नाही, तर त्यासाठी आधी आवश्यक ती पावले उचलायला हवीत. राज्यातील मुलांच्या गुणवत्तेवर, विशेषतः सरकारी शाळेतील मुलांच्या प्रगतीवर असरसारखे अहवाल नेहमी टीका करत असतात. सीबीएसई अभ्यासक्रम अशा घाईघाईत लागू केल्यावर याचा सुरुवातीला फार मोठा वाईट परिणाम दिसू शकतो. क्रमांक दोन, मोफत पाठ्यपुस्तक योजनेसारख्या योजना मुलांना शिकायला प्रोत्साहित करतात. सीबीएसई राज्यातील प्रचंड संख्येतील मुलांना एवढी पाठ्यपुस्तक उपलब्ध करून देऊ शकेल का, की ही योजनाही गुंडाळली जाईल? मराठी भाषा, इतिहास, परिसर अभ्यास यासारखे विषय मातृभाषेतून मुलांना कळतात हे समजण्याचे विषयही सीबीएसईमुळे पाठांतरापुरते मर्यादित होतील. या मुद्द्यांचा विचार कोण करणार? शिक्षण प्रक्रियेतील अत्यंत महत्त्वाचा घटक शिक्षक आहे. मात्र अशा निर्णयामुळे केवळ अभ्यासक्रम शिकवणारे अशी शिक्षकांची प्रतिमा होईल. आम्हाला शिकवू द्या अशी मागणी करणारे शिक्षक अभ्यासक्रम बदलल्याने शिकवते होणार नसून त्यांना शिकवण्याचे स्वातंत्र्य मिळायला हवे. ते आपण देणार आहोत का? आहे तोच अभ्यासक्रम शिकवण्यासाठी वेळ पुरत नसल्याचे आंदोलन करून शासनाला सांगण्याची पाळी शिक्षकांवर आली असताना ते सीबीएसईचा अभ्यासक्रम कधी आणि कसा पूर्ण करतील? बरं, गुणवत्तापूर्ण शिक्षण हाच जर अजेंडा असेल तर बोर्ड बदलण्याची गरज काय? शालेय शिक्षणाचा रोडमॅप निश्चित करायला हवा. शिक्षण क्षेत्रात शैक्षणिक पर्यावरण निर्माण व्हायला हवे. भौतिक सोयीसुविधा उपलब्ध करून दिल्या पाहिजेत. शाळा आणि शिक्षकावर लादलेला अशैक्षणिक कामांचा बोजा कमी केला पाहिजे. अभ्यासक्रम आणि पाठ्यपुस्तकांची कालसुसंगत रचना करण्याची गरज आहे. शिक्षक अधिकाऱ्यांच्या रिक्त जागा भरल्या पाहिजेत. धन्यवाद. वाचक स्वर आर बी गोरेसर, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा इसरूप, तालुका वाशी, जिल्हा धाराशिव. व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करावा ही विनंती. धन्यवाद.